स्वर्गीय मुंडे साहेबांबद्दल मला जर बोलायचं झालं तर एक गोष्ट मला मी सांगू इच्छितो. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो आणि अर्थात होम वगैरे सगळं 2002ची वगैरे काहीतरी त्यावेळची काहीतरी ती गोष्ट आठवत नाही मला ते आता कुठलं वर्ष, पण एक दिवशी जे आहेत गोपीनाथराव मुंडे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं मला, ते म्हणाले मला की भुजबळ साहेब, आपण एक वेगळा पक्ष काढूया. मला स्वतः ते म्हणाले. म्हणून कसं काय? म्हणजे तुम्ही, मी, गणपतराव देशमुख धनगर समाजाचे आणि रामदास आठवले आणखीन आपल्या बरोबर येते आणि असं एक आपण एक पक्ष काढूया आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तो अतिशय चांगल्या रीतीने पुढे जाईल. तर मी म्हटलं, खरं म्हणजे एक काय दोन वेळा ही चर्चा. मी म्हटलं, मी उपमुख्यमंत्री आहे, नवीन पक्ष काढायचा तर मी माझ्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ते उपनेते होते तिकडे त्यावेळेला बीजेपीचे, कुठे दिल्लीमध्ये. तर तुम्हाला तुमचा त्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल, मग आपण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही सगळी जुळवाजुळव काय होऊन काय करायचं आहे ते करा, मला काय हरकत नाही मला. कारण मी तर म्हटलं ओबीसीचाच मुद्दा घेऊन बाहेर पडलो, शिवसेनेच्या बाहेर पडलो आणि त्यामुळे जर असा काही जर मागासवर्गीयांचा किंवा इतर लहान लहान जे घटक आहेत त्या सगळ्यांचा पक्ष निघत असेल तर विचार करायला काय हरकत नाही. परंतु नंतर मग काय झालं मला काय कल्पना नाही, परत काय ते काय त्याने तो विषय सोडून दिला. काय एवढं प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. आता मुद्दा राहिला स्वतंत्र पक्ष कोणी काढू शकतो, हल्ली काय अनेक पक्ष आहेत आपण काढू शकतो. आता जे पंकजाताई म्हणतात त्याप्रमाणे तो मोठाही पक्ष असू शकेल, पण माझं म्हणणं असं आहे की एका समाजावर पक्ष काढणं आणि त्याच्यामध्ये यश मिळवणं ते कितपत यशदायी आहे याची मला काही कल्पना नाही. मग तो कुठलाही समाज असेल, आपल्या पुढे अशी उदाहरणं आहेत की काही काही समाजांनी वेगवेगळ्या घटकांनी वेगवेगळे पक्ष काढले, ते कितपत चालले, कितपत त्यांना यश मिळालं, त्याचा लेखाजोखा त्यांनी ठेवला. पण त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल.
पण त्यांनी ते म्हटलं म्हणून ते काय ताबडतोब काय पक्ष काढतील असं काय मला तर काय वाटत नाही. पण त्यांनी आपलं सांगितलं की त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आपण असा घेऊया की स्वर्गीय मुंडे साहेबांना मानणारा वर्ग मोठा आहे, एवढंच याचा अर्थ आहे असं मला वाटतं.
साहेब, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झाली. आगामी मुंबई महापालिकेसंदर्भामध्ये ही भेट असल्याच्या चर्चा सुरू आहे.
मला काही कल्पना नाही त्यांची भेट झाली की नाही हे सुद्धा काही मला माहिती नाही, परंतु